अस्वीकरण हे चॅनल अशा व्यक्तींसाठी तयार केलं आहे ज्यांना पारंपरिक स्वरूपात वाचन शक्य नाही, विशेषतः दृष्टीहीन आणि ज्येष्ठ नागरिक. साहित्याचा प्रसार आणि त्याच्या समृद्ध वारशाचे संवर्धन करण्याचा आमचा उद्देश आहे. ही सामग्री पूर्णपणे समाजाच्या भल्यासाठी सादर केली आहे. मूळ लेखकांना योग्य श्रेय देण्यात आले आहे. bhaykamp या उपक्रमाद्वारे आम्ही प्रादेशिक साहित्याचा अधिकाधिक प्रसार करण्याचा आणि त्याच्या महत्त्वाचा जागर करण्याचा प्रयत्न करीत आहोत. धन्यवाद. नमस्कार श्रोते मित्र हो, bhaykamp सादर करीत आहे लेखक नारायण धारप लिखित एक भय कादंबरी आभास, प्रकरण 19वे. नीलाचा अवतार पाहून अजयने पुन्हा एकदा तिला गुंगीचे इंजेक्शन दिले आणि ती झोपल्यावर काही वेळ थांबून तो गेला. मी 8-8:30 पर्यंत येतो रे मोहन, मग इथेच थांबतो, जाताना तो म्हणाला. तो गेल्यावर पुन्हा एकदा दाराला बोल्ट, साखळी आणि कुलूप लावून किल्ली खिशात टाकली. दुपारच्या धावपळीने थकवा आला होता. कदाचित डुलकी लागायची ही शक्यता होती. तिच्या कॉटपाशी आराम खुर्ची आणून तो खुर्चीत बसला. आधी अनेक प्रश्नांनी मनात काहूर माजलं होतं, पण शेवटी शारीरिक थकव्याने त्यावर मात केली. तो झोपला. कसल्याशा बारीक आवाजाने त्याला जाग आली. डोळे खाडकन उघडले, पण आसपास अंधार होता. आधी त्याला स्थळकाळाचं भानच येईना. आपण इथे खुर्चीत? मग एकाएकी सगळं आठवलं. संध्याकाळ झाली होती. खोलीत अंधार होता. समोरची कॉट रिकामी होती. तो धडपडत खुर्चीतून उठला. खट करून दिवा लावला. नीला खोलीत नव्हती. पुन्हा तो बारीक आवाज झाला. मोहन बाहेर आला. अर्धवट प्रकाशात त्याला नीला बाहेरच्या दारापाशी ओणवी झालेली दिसली. खट आवाज होऊन दिवा लागला. ती तशीच थांबून खांद्यावरून वळून मागे पाहायला लागली. तो चेहरा, देवा, तो भयानक विकृत चेहरा. नीला! मोहन जवळजवळ किंचाळलाच. ती खालचा बोल्ट उचकत होती. आधीच तिने वरचा बोल्ट, साखळी सगळं काढलं होतं. घाईघाईने बोल्ट उघडून तिने दार उघडायचा प्रयत्न केला. सुदैव मोहनने कुलूप घातलं होतं. नाहीतर तिच्या दंगा मस्तीकडे, अरड्या ओरड्याकडे लक्ष न देता त्याने तिला ओढत आत आणली, कॉटवर बसवली.
अर्ध्या दिवसातच त्याची दमछाक झाली होती. हे वेडच नव्हतं तर काय? आणि तो एकटा त्याविरुद्ध किती झगडणार? सुदैवाने अजय 8च्या आधीच आला. दार उघडण्याचा आवाज ऐकताच नीला धावत धावत दारापाशी आली होती. मोहनने तिला आवरलं. अजयने दाराला कडी घातली. मोहनकडे एक नजर जाताच तो म्हणाला, मोहन, ते जयदेव येईपर्यंत तू आता शांत झोप. नीलाची काहीही काळजी करू नकोस. मी आहे आता इथे. मोहन आडवा होता क्षणी झोपेत त्याचे डोळे मिटले. अजय त्याला हलवून जागा करीत होता. जयदेव आले होते. तेवढ्या 2 तासांच्या विश्रांतीने त्याला जरा हुशारी आली होती आणि मुख्य म्हणजे जयदेव आले होते. एकाएकी खांद्यावरचं ओझं हलकं झाल्यासारखं वाटलं होतं. तोंडावर पाण्याचा हबका मारून केस जरा व्यवस्थित करून तो बाहेर आला. जयदेव बाहेरच्या खोलीत बसले होते. माफ करा हं, मी जरा, तो सांगायला गेला, पण त्यांनी हसून हातानेच त्याला गप्प केले. मोहनला आता त्यांच्यात काहीतरी बदल दिसत होता. काय त्याची व्याख्या मनात होत नव्हती, पण पैलू पडलेला स्फटिक एखाद्या कोनात साधा निस्तेज दिसतो, पण स्फटिक एक दोन अंशातून फिरवताच जसा तेजाने लख्खन चमकून उठतो ना, तसा काहीतरी बदल त्यांच्यात झाला होता. सकाळी न जाणवलेली एक नवी धार, एक नवा तीक्ष्णपणा, एक नवी लकाकी. अजय, नीला, मोहनने विचारले. त्याने हातांची जोडी करून त्यावर डोकं टेकून ती झोपली असल्याचा अभिनय केला. अजय शेजारीच मोहन बसला. ती झोपली आहे तर झोपू दे, आपली वेळ येईल तेव्हा आपण तिला जागे करू, जयदेव म्हणाले. आता काही अगदी प्राथमिक गोष्टींचा जमेल तेवढा खुलासा करतो. आधी एक लक्षात घ्या की मानवाचा बाह्यसृष्टीशी प्रत्यक्ष संपर्क कधीच येत नाही. बाह्य गोष्टींचं ज्ञान हे काही सर्वमान्य संकेतावर आधारलेलं आहे. स्पर्श, गंध, दृश्य, ध्वनी सर्व काही आपल्यापर्यंत केवळ मज्जातंतूच्या उत्तेजनांतून पोहोचतं. हे उघड आहे की काही आंतरिक बिघाडामुळे मज्जातंतूंना कृत्रिम उत्तेजन मिळालं तर प्रत्यक्षात बाह्यसृष्टीत अस्तित्वात असली वस्तूही दृष्टीला, स्पर्शाला, श्रवणाला जाणवेल. आधी उत्तेजन तीव्र असेल तर ती व्यक्ती खरं आणि भासात्मक यांच्यातला फरक कधीही ओळखू शकणार नाही. हे उत्तेजन कशाने होतं? स्मृतीत आपण एखादा प्रसंग आणतो तेव्हा त्यावेळच्या उत्तेजित मज्जाजालाची एक कृत्रिम पुनरावृत्तीच करतो की नाही? ही क्रिया काही वेळा ऐच्छिक असते, काही वेळा अनैच्छिक असते.
नीलाची गोष्ट घेऊ. सुमंतच्या निधनानंतरचा त्याचा वियोग तिला सहन होईना. त्याच्याखेरीज दुसरा विचारच तिच्या मनात नव्हता. डोळ्यासमोर सतत त्याची प्रतिमा, त्याच्या आठवणी, पूर्वीच्या प्रसंगाची ती मनातल्या मनात सतत पुनरावृत्ती करत होती. त्या पुनरावृत्तीने त्या आकृतीला एक एक घोटीव घनता येत होती. पण नीलाचा शोक अतिरेकी होता. काही केल्या ती सुमंतचा वियोग सहनच करू शकत नव्हती. या विलक्षण ताणाखाली तिच्या मनाच्या पायालाच हादरा बसला. आपलं मन अनेक पातळ्यावर काम करतं. आधी व्यक्त, त्याखाली अव्यक्त पातळी, त्याखाली वांशिक स्मृतीची पातळी आहे. पण पृथ्वीच्या पोटात खडकांच्या आवरणाखाली जसा तप्त लाव्हारस खदखदत असतो, तसा मानवी मनातही एक रसरसता शक्तिसाठा आहे. त्याला ईद असं एक नामाभिधान आहे. पण नावाने काय स्पष्टीकरण होतं? ही शक्ती कुठून येते? तिचं स्वरूप काय आहे? तिचा आपल्याशी संबंध शत्रुत्वाचा आहे का मित्रत्वाचा आहे का तो निर्विकार आहे? पृथ्वी गर्भातल्या तप्त रसाची जशी एखाद्या ज्वालामुखीच्या उद्रेकात सत्य प्रचिती येते, तशीच त्या सुप्त मानसिक शक्तीची प्रचिती फार क्वचित वेळा येते. विलक्षण मानसिक ताणाखालीच जसा प्रसंग नीलावर आला. पण तरीही हे विश्लेषण अर्धवटच आहे. सुमंतच्या अस्तित्वाची तिला जी सतत जाणीव होत होती त्याचं स्पष्टीकरण होत नाही. मनाच्या अगदी आतल्या तळातल्या गाभ्यातून उफाळून बाहेर आलेल्या या शक्तीला हा एक आकार कसा आला? नीलावर असा हिंस्र, अमानवी, भीतीदायक ठसा कसा उमटला? ही निखळ दुष्टता तर आहेच. आणि अजय, मोहन, आत्तापर्यंतच्या तात्विक विवेचनाच्या सीमेबाहेर एक पाऊल टाकायला मी आता तुम्हाला सांगणार आहे. या आपल्या विश्वाला एक समतोल आहे. प्रकाश व अंधार, दिवस व रात्र, शुभ व अशुभ, धवल व कृष्ण अशा या दोन प्रवृत्ती किंवा शक्तींचा हा समतोल आहे. आणि चराचर सृष्टीचं प्रतिबिंब वागवणाऱ्या मानवातही हा समतोल आहे. काही संकटांत, काही आपत्तीत हा तोल ढासळतो. पुत्रवियोगाच्या दारुण आपत्तीत नीलाची मनस्थिती कशी असेल? या असह्य दुःखाची जबाबदारी ती कोणावर टाकणार? न्यायी, दयाळू, प्रेमळ ईश्वरावरचा तिचा विश्वास डळमळीत झाला तर तिला दोष कसा द्यायचा?
अशा अन्यायी अविश्वसनीय आघातांखाली सारासार विचार निष्प्रभ होतो. अव्यक्त पातळीवर मातेचं मन पुत्रासाठी कळवळत होतं, आक्रंदत होतं. त्याला फसायला कितीसा विरोध होणार? सुमंत आहे, सुमंत गेला नाही, सुमंत तुला एवढ्यातच दिसेल. दगडावर रेषा कोरावी तसा एक एक विचार तिच्या नकळत अव्यक्त पातळीवर मनावर कोरला जात होता. ती आपल्या शोकाच्या अबोल कोशात जखडून पडली होती. केव्हा तरी असा क्षण आला की तिच्या मनात ती कल्पना पक्की रुजली. त्या क्षणी त्याचा स्फोट झाला. मोहन, तेव्हा तुम्ही जत्रेत त्या स्टॉल समोर होतात. त्या अर्धपुतळ्याचं मानवी चेहऱ्याशी असलेलं साधर्म्य तिला पुरेसं होतं. तिच्यापुरती ती दुष्ट अमानवी शक्ती त्या अर्धपुतळ्यात केंद्रित झाली होती. तिला त्या जागी खरोखरच तिचा सुमंत दिसत होता. तुमच्या त्या टेपमध्ये मुलाचा रडण्याचा आवाज आला नाही का मोहन? काही काही गोष्टी अशा असतात की त्या न पाहिलेल्या न ऐकलेल्या बऱ्या. मी तो पुतळा माझ्या वस्त्रांखाली झाकून नेला, मग त्याचा संपूर्ण नाश करून टाकला. मोहन, पुतळ्याच्या द्रव्यात बदल झाले होते. आतला भाग मऊसर ओला पडद्यांचा झाला होता. आत वायुमार्ग होते, झडपा होत्या, त्यातून हुंकाराचा रडण्याचा आवाज येऊ शकला असता. तुम्ही पाहिलं असतात तर जन्मभर विसरला नसतात. निलाकडे आकर्षित होऊन उद्रेक पावलेली शक्ती त्या अर्धपुतळ्यात एकवटली होती. आणि ही विकृती पहा, फोटोसारखा चेहऱ्यात बदल होण्याऐवजी फोटो चेहऱ्यासारखे विद्रूप केले गेले. अजयला फोटोबद्दलच्या रेषात रक्तमांस यांचे अतिसूक्ष्म अवशेष आढळले. कुठून आले होते माहीत आहे? निलाच्या शरीराचे. सुमंत म्हणून तिने हा भारलेला अर्धपुतळा छातीशी घेतला असेल तेव्हा आधीची कोरीव पण नंतर सचेतन झालेली लहान लहान बोटं उघडली असतील आणि लहान पण अनुकुचीदार नखांनी विनाच्या त्वचेवर ओरखडे ओढले असतील. मोहन, म्हणून सांगत होतो की काही काही गोष्टी ऐकू नयेत, पाहू तर नाहीतच. माझं ते लाल वस्त्र संस्कारित आहे. भौतिक पातळीवर अवरोधक असतात, अपारदर्शक पडदे असतात. त्याच प्रकाराचं पण अमूर्त शक्ती पातळीवर काम करणारं ते एक पटल आहे. त्याने आच्छादला जाताच त्या अर्धपुतळ्याची निलावरची पकड आता ढिली झाली. आता ती संभ्रमित अवस्थेत आहे. तिच्यातला उरला सुरला अंश आता आपण काढून टाकूया. चला, 12 वाजले. तिला जागी करायची वेळ झाली. जयदेव व त्यांच्या मागोमाग अजय, मोहन आतल्या खोलीत आले. आता तिथे एक मध्यम शक्तीचा दिवा जळत होता.
पॅनलवरची दोन बटणं दाबताच खोलीत दोन ट्यूबा लागल्या. लखलखीत प्रकाश झाला. त्या प्रकाशात मोहनला दिसलं की नीला झोपली असली तरीही तिची झोप शांत नाही. चेहरा रुद्र होता. कपाळावर आठ्या होत्या. दाताखाली ओठ होता. जयदेव काही वेळ तिच्या कॉटपाशी तिच्याकडे खाली पाहत उभे राहिले. मग एक उसासा सोडून त्याने हाताची दोन बोटं तिच्या कानशिलावर टेकवली. त्यांची काही विशिष्ट हालचाल करताच नीलाचे डोळे खाडकन उघडले. दुसऱ्या क्षणी ती ताट दिशी उठून बसली. तिचा तो चेहरा. सुमंत, सुमंत, व्यथित वेगळ्या आवाजाचा प्रश्न. मग तिचं लक्ष जयदेवांकडे गेलं. त्यांच्याकडे वर पाहत ती म्हणाली, तुम्ही कोण? तिच्यावरची नजर न काढता जयदेव म्हणाले, बघ, तू मला खूप वेळा खूप ठिकाणी पाहिलेला आहेस. नीट पहा. तिचे डोळे विस्फारले. त्यांच्यात भीतीची छटा आली. दोन्ही हात छातीशी घेत मागे मागे सरत ती पुटपुटली, नाही, नाही. आणि मग आतून अंगार फुलल्यासारखी संतापाची तामसी भरती आली. तिचा चेहरा लाल झाला. चेहऱ्यावरच्या शिरा तट्ट फुगल्या. हातांचे आकडे पुढे आले. त्या प्रभावाखाली खोलीतले दिवे मंदावले. हवा एकदम बर्फासारखी गारेगार झाली. नीलाची बावरी नजर खोलीभर भिरभिरत होती. काहीतरी शोधत होती. त्याचा मी नाश केला आहे. जयदेवांच्या स्खलित शब्द. नाही, नाही, शक्यच नाही, शक्य नाही. पहा. नीलाची ती तामसी नजर खोलीभर फिरली आणि काहीतरी खात्री पटातच ती एक प्रकारच्या आवेगाने जयदेवांच्यावर धावून आली. तू, तू! एक अर्वाच्य शिवी. इतका वेळ हातात ठेवलेला मोठा टॉर्च आता एकाएकी जयदेवानी लावला. त्या लखलखत्या प्रकाश ज्योतात नीलाचा चेहरा आला आणि अडकला. प्रकाशा व्यतिरिक्त आणखीही काही काही असावं. टाचणीवर टोचल्या फुलपाखरासारखी तिची धडपड चालली होती, पण तिला त्या प्रकाशातून चेहरा काढता येत नव्हता. डोळ्यांना पाणी यायला लागलं तरी डोळे मिटता येत नव्हते. नीला, नीला! जयदेव हाक मारित होते आणि त्यांचा आवाज काही वेगळाच भासत होता. जरी ती हाक मोहनला नव्हती तरी अगदी आतलं काहीतरी त्या हाकेला साथ द्यायला धडपडत होतं. नीलाची अवस्था तर कशी विलक्षण झाली होती. अगदी उघड उघड दोन शक्तींचा संघर्ष चाललेला दिसत होता. आत आत खोलवर कुठेतरी जखडलेली नीलाची अस्मिता मुक्त होऊन वर येण्यासाठी धडपडत होती.
प्रकाश झोत हलत नव्हता. मध्ये जयदेवाने एक हात हलकेच तिच्या मस्तकावर ठेवला. कदाचित तेवढा लहानसा आधार तिला पुरेसा झाला असावा. मोहनच्या डोळ्यांसमोर पाहता पाहता नीलाच्या चेहऱ्यात एक आश्चर्यकारक परिवर्तन झालं. चेहऱ्यावरचे तामसी भाव पुसले गेले. नजरेतला अंगार गेला. कठोर रेषा विरघळल्या. पुत्रवियोगाने व्यथित झालेला मातेचा चेहरा समोर आला. किती भावविवश, किती असहाय्य. तिचे ओठ थरथरायला लागले. तोंडून एक अस्फुट हुंदका बाहेर पडला. मोहन पुढे येत होता, पण त्याला जयदेवाने हाताने अडवलं. नीला! जयदेवाने पुन्हा हाक मारली. पुन्हा तिची नजर आता नितळ झाली होती, पण डोळ्यात लकाकणाऱ्या प्रकाशामागे कोण आहे हे तिला दिसत नव्हतं. पाणावलेल्या डोळ्याने ती समोर पाहत रडवेल्या आवाजात म्हणाली, तुम्ही कोण आहात? कोण असाल ते असा? माझा सुमंत गेला हो. जयदेवाने टॉर्च मालवला. नीलाने हाताने चेहरा झाकला आणि ऊर फोडून येणाऱ्या हुंदक्यांनी तिचं सर्व शरीर हिंदकाळून लागलं. अजयच्या खांद्याला स्पर्श करून जयदेव बाहेर घेऊन गेले. नीलाच्या सांत्वनाचं काम मोहनलाच जसं जमेल तसं करावं लागणार होतं. सुमारे 15 मिनिटांनी मोहन नीलाला हाताने आधार देत बाहेर घेऊन आला. ते दोघे आत येताच जयदेव उठून त्याच्याजवळ गेले होते. त्यांच्याकडे वर पाहत नीला म्हणाली, मी मघाशी आपल्याला. तुला सगळं आठवतं नीला? हो हो आठवतं. मला माझी शरम वाटते. आपली माफी. ते महत्वाचं नाही नीला, तू मुखत्यार नव्हतीस, ते विसर. त्या आधीचं काय आठवतं ते सांग. मनावर एक प्रकारचं मळहं आलं होतं. सुमंत एकाएकी गेला यावर आधी विश्वासच बसला नाही. असं होईलच कसं? मी माझ्या हाताने त्याला दवाखान्यात नेला होता. बरं नव्हतं तरी माझ्याकडे पाहून सारखा हसत होता तो. पडद्यामागे नेतात काय आणि आणि म्हणे गेला. काही केल्या मला ते पटेनाच. मला तर वाटतं काही वेळ माझी शुद्धच हरपली होती. समोर काय चाललंय ते कळतच नव्हतं. माझ्या जगाला तडा गेला होता. अमूल्य वस्तू जर अशी क्षणात हिसकावून घेतली जात असेल तर मग या जगात न्याय कोठे होता? दया करुणा कोठे होती? सद्वर्तनाचं फलित काय होतं? वियोग, शोक.
झाडाच्या मुळाशी कीड लागावी तसा एक विचार सतत मनात येत होता. आत्ता मला कळलं, तो विचार माझा नव्हता. मनात भरवण्यात येत होता तो विचार होता. हे हे व्हायला नको होतं, हे टाळायला हवं होतं, हे टाळता आलं असतं. तुझी इच्छा असली तर अजूनही टाळता येईल. आधी विचार वेडेपणाचे वाटले, पण मनातला शोक मला अतिरेकाकडे ढकलत होता. वेडेपणा हाच शहाणपणा वाटायला लागला. विकृती हीच प्रकृती वाटायला लागली. म्हणतात ना, माणसाला विषाचंही व्यसन लागू शकतं. मी मी फसले फसले. मी ते असत्य स्वीकारलं आणि त्या जत्रेत मनाच्या तळाचा हा विचार पृष्ठावर आला. मला माझा सुमंत दिसला. मनाची द्विधा अवस्था कशी वर्णन करू मी? मला हे कळत होतं की लोकांना तो लाकडा भुशाचा अर्धपुतळाच दिसणार. हे कळत होतं की लोकांना तसाच दिसायला हवा म्हणजे माझं गुपित सुखरूप राहील. त्याचवेळी मला तिथे सुमंत दिसत होता. आता मला कळलं, आता मला कळतं आणि तेव्हाही कळत असलं पाहिजे की हा खरा सुमंत नाही, तिथे दुसरंच काहीतरी आहे. पण शोकाकुल वियोगाने व्यथित झालेलं मन, सत्याचा आभास पुरेसा होता. एक भ्रष्ट अक्कल स्वीकारायची तयारी होती. नीलाने चेहरा हाताने झाकून घेतला. आता मला समजते मी भ्रमिष्टासारखी वागत होते, पण तेव्हा त्या भ्रमाखाली असताना सुमनचं अस्तित्व नाकारणारा प्रत्येक जण माझा शत्रू होता. मग ते मोहन असोत, डॉक्टर अजय असोत, नाहीतर जयदेव, तुम्ही स्वतः असोत. पुत्रवियोगाच्या दुःखात मी आंधळेपणाने एका निसरड्या खोल खोल जाणाऱ्या वाटेवरून चालले होते. मला उमगत होतं की माझ्या शरीरावर दुसऱ्या कोणाची तरी मालकी प्रस्थापित होत आहे. त्याचं केंद्र, त्याचा सूत्रधार त्या त्या पुतळ्यात आहे. मग अशी एक अवस्था आली की हा प्रवास माझ्या नियंत्रणापलीकडे गेला. ती गती वाढत चालली. त्या भयानक अवस्थेतून तुम्ही मला मुक्त केलं जयदेव, मुक्त केलं. तू म्हणतेस तितकी तू असहाय्य नव्हतीस नीला, जयदेव हसत म्हणाले. तुझा अंतर्विरोध जागा होता. थोडा मत्तीचा हात मिळताच त्या गर्तेतून तू वर आलीस. गर्ता? हो, गर्ताच ती. आणि नसते बाहेर आले तर शेवट काय झाला असता मग? नीलाचा आवाज अगदी खाली गेला होता.
तुझं एक कळसूत्री बाहुलं झालं असतं, दुरीच्या हिसक्याबरोबर नाचणारं. वेड्यांची इस्पितळं यांनीच भरली नाहीत का? त्यांच्या हालचाली असंदर्भ वाटतात, त्यांचे शब्दोच्चार निरर्थक वाटतात. ते सावल्यांशी भांडत असतात, भिंतीवर डोकं आपटत असतात. वाटतं त्यांचा अवकाशही वेगळाच आहे. कोणास ठाऊक कोण त्यांना नाचवत असतं ते. पांढऱ्या फटक चेहऱ्याने नीला जयदेवांकडे पाहत होती. पण आता तुला कोणतंही भय नाही, जयदेव तिला धीर देत म्हणाले. त्या दुष्ट निर्यासाचं केंद्र मी हलवलं आहे, नष्ट केलं आहे. मानवी जीवनातही अनपेक्षित अपघात होतात. त्यांचा धैर्यानं स्वीकार करणं, आपला तोल राखणं हेच मानवाचं वैशिष्ट्य आहे. निरोपाचे शब्द वाटत होते. नीला एकदम उभी राहिली. जयदेव, तुम्ही चाललात, पण पुन्हा असं काही? पुन्हा असं काही होणार नाही. आणि कधीही कसलीही शंका आली तरी माझ्याकडे या, मी आहे ना. विश्वास देणारे शब्द. आणि पहाटेचे 2 वाजले होते तरीही जयदेव थांबले नाहीत. मोहन, नीला, अजयचा निरोप घेऊन ते बाहेर पडले. जयदेवांनी त्या तिघांना सत्याचा फारच थोडा भाग सांगितला होता. ज्या गोष्टींशी त्यांचा यापुढे संबंध येणार नव्हता त्या कितीही विचित्र, कितीही भयानक असल्या तरी त्यांना कशासाठी सांगायच्या? जयदेवांची भूमिका मदत करण्याची होती, स्वतःची महती गाण्याची नव्हती. मोहनच्या घराला त्यांनी पहिली भेट दिली होती तेव्हाच त्यांना त्या प्रकारचा अंदाज आला होता. इतरत्र त्यांना काहीही नावं असोत, जयदेवांनी त्यांना ऋण आणि धनशक्ती अशी नावं दिली होती. अर्थात नावं म्हणजे लेबलं असतात. त्यांनी स्पष्टीकरण अवकाश निर्भरित असायचा. मंदिरात पवित्र ठिकाणी धनशक्तीचे प्रवाह जाणवायचे. याउलट स्मशान अपघाताच्या, हत्यांच्या, निर्घृण अत्याचारांच्या, यातनांच्या जागा ऋणभाराने लवलवत असायच्या. धनशक्तीला पुण्य, पावित्र्य, सतशक्ती, देवप्रभाव अशीही नाव होती. मग अर्थात ऋणशक्ती सैतानी, पापी, संहारक, दुष्ट आपोआपच झाली. तरीही जयदेवांना नावांशी कर्तव्य नव्हतं. ऋण अवकाशात मानव राहत नव्हता, त्याच्यात विकृती येत होती आणि जयदेवांचा सर्व संघर्ष त्याविरुद्ध होता. त्यांच्या जाणीवा प्रशिक्षित, प्रगल्भ, तीक्ष्ण, विस्तारित, बहुमितीय, अतिसंवेदनाक्षम होत्या. खोलीत प्रवेश करता क्षणीच त्यांना ही तामसी ऋणशक्ती जाणवली होती आणि तिचा तो केंद्रबिंदू, तो अर्धपुतळा. अजयच्या सांगण्यावरून त्यांनी ही अपेक्षा केलीच होती. बराचसा अंश त्या पुतळ्यात एकवटला होता, हे त्यांच्या दृष्टीने सोयीचंच होतं.
त्यासाठीच त्यांनी ते खास लाल वस्त्र आणलं होतं. ते त्यांनी पुतळ्यावर टाकलं. ते वस्त्र आदल्या रात्री तासा तासांच्या साधनेने त्यांनी अक्षरशः घडवलं होतं. अनेक वेळा धुवून मग तप्त अग्नीवर धरून ते साफ झाल्यावर मग त्यांनी ते हवेनं टांगत ठेवलं होतं. त्या खाली ठेवलेल्या पात्रातल्या निखाऱ्यावर काही द्रव्य टाकली जात होती. त्यांचा धूर वस्त्रात शोषला जात होता. काही वर्णोच्चार होत होते. त्या ध्वनी लहरींची कंपनं त्या वस्त्रावर आपले खास संस्कार करीत होती. चार दोन वाक्यात सांगण्यासारख्या या गोष्टी नव्हत्याच. अभ्रकाचा पारदर्शक पातळ पापुद्रा, पण तो लक्षावधी व्होल्ट दाबाचा विद्युत प्रवाह रोखून धरू शकतो. वापरणारे वापरतात. त्याच्या कार्यकारण भावात अभ्रकाच्या अनुरचनेत थोडे जातात. दिसायला साधा, हाताना हलका, साध्या लाल वस्त्राचा हा रुमाल असा प्रभावी शक्तीने भारलेला होता. तो चारी बाजूनी आवळून घेताच पुतळ्याखाली शक्ती बांधली गेली. लाकूड, भुसा, रांधा यांच्या त्या वस्तूसाठी जयदेव अशी एकघाती घनाघाती योजना वापरू शकले. निलात जर ती शक्ती वास करत असली तर त्यांना तिला मोहित करून मंतरल्या वर्तुळात नेऊन सावकाश सावकाश मुक्त करावी लागली असती. सुदैवाने ती वेळ आली नाही. जयदेव त्यांना सहज म्हणाले होते, मी त्याचा नाश करून टाकला. पण गोष्ट इतकी सोपी मुळीच नव्हती. वस्त्राच्या बंधनातून बाहेर येताच तो पुतळा लाटेसारखा उसळला होता. आपल्या अक्राळ विक्राळ स्वरूपात समोर आला होता. नखं लहान नव्हती, राक्षसी नख्या होत्या. हातांचे पंजे झाले होते. ध्वनी नलिका होत्या, पण आवाज धरणी कंपासारखा होता. संहाराची सर्व साधनं त्याच्यापाशी होती, पण जयदेवांसमोर ती बोथट ठरली. त्यांच्या त्या खास खोलीतून त्याला सुटका नव्हती. तिथल्या अवकाशावर त्याचं नियंत्रण नव्हतं. तो विकृती आणू शकत नव्हता. तिथल्या काळावर त्याचं नियंत्रण नव्हतं. तो 5-7 सेकंद भूतकाळात किंवा भविष्यकाळात जाऊन सुटका करून घेऊ शकत नव्हता. शेवटी त्याला संघर्षासाठी सिद्ध व्हावंच लागलं आणि मग तो नाश पावला. पण ते साधं सोपं मुळीच नव्हतं. जयदेवांना परत सावरायला कितीतरी वेळ लागला होता. पण या गोष्टी करायच्या होत्या, सांगायच्या होत्या. त्याचा एक ठसा नीलाच्या मनावर होता. तो त्यांनी साध्या संमोहन प्रक्रियेने पुसून टाकला. तिला प्रसंगाची आठवण राहील, ती पुन्हा अशा भ्रामक शक्तीचं सावज बनणार नाही एवढी खात्री झाल्यावरच त्यांनी त्या सर्वांचा निरोप घेतला होता.
आभास या कादंबरीतील दुसऱ्या कथेचा शेवट झाला आहे. उद्यापासून अभिवाचन सुरू करत आहोत आभास या कादंबरीची तिसरी कथा. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.